बाई, हिजच कपडे धुवून गेली का हिची साडी? हिच्याकडे आता बघावंच लागन कपडे माझीच लुगून साडी धुवून नाही गेली. काजल,
हा
अगं तुझी साडी धुवून चालली आणि माझी साडी तशीच ठेवलीस.
तुमची साडी
हा,
आता तुम्हालाच नाही आवडत मी धुतलेले कपडे, त्याला मग मी कशाला धुवू?
आवडायला काय झालं? काय तुझ्या हाताला लागत आहे, चिकटत आहे का?
माझ्या हाताला काही चिटकत नाही.
हा.
मी इथून माग रोज धुत होते, धुतली तरी ह्याच्या त्याच्यापाशी सांगायचं बाया पुरीला स्वयंपाकच येत नाही, कपडे धुता येत नाही, ही साडीच अशी ठेवली आणि काय मग काय धुवून उपयोग आहे माझा?
आ मग साबण सोडा निरमा हे काय फुकट भेटतो का दुकानातून? मग नीट नाटक धुतल्यावर मी कशाला लोकाला सांगायला जाऊ?
मग नीटनेटकं तुम्हीच धुवायचं ना, सुनाला नाही येत ना धुवायला, ह्याच्या त्याच्यापाशी लय सांगता येतं, धुताच येत नाही, स्वयंपाकच येत नाही, मग स्वयंपाक बी करून खायचा आणि धुणं बी स्वतःच स्वतः धुवायचं.
आ मग तुला कशासाठी केलंय आम्ही?
जे मा का का घरातले काम
कशाला केलं? मग तुझ्या काय नुसतं तुझ्या आई बापाकडून काय करून तुला पाळणा टांगाय केलं का आम्ही?
नाही नाही नुसतं घरातले कामच करायला केलंय का मला तुम्ही?
मग घरातल्या कामालाच करतात बाय सुना, सुना कशाला करतात?
अगो बाय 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 बाय. हा म्हणून पर सुनाचा जीवच घ्यायचा नाही का?
मग आता मी करते, आता खुरपाय आले तुझ्या देखता, तुला गोड बोललं तरी तसंच आणि कसं बोललं तरी कसं ग काजल. हा आता तुला आता येताना काय म्हणलं की काजल तू कपडे धुबाय मी तवर खुरपीते असं म्हणलं, असं कसं बोलायचं तुला?
काय गोड बोलता, कधी गोड बोलता तुमची? हा हा एक दिवस तेच म्हणलं, एक दिवस गोड नाही बोललं ना तर जायला, नाही तर सारखं घालून पाडून बोलण्यावर असतं तुम्ही, ते नाही सांगत स्वतःच
मला नाही बाई येत घालून पाडून बोलायला, आणि मी कधी बोलले बी नाही कुणाला.
कळतंय, उगाचच नाही कोण कालवा करीत.
कशाच तुला कालवाच करायची सवय आहे.
आता तुम्हाला तुम्हाला नाही ना कालवा करायची सवय, मग गपचिप जायचं आणि गपचिप साडी पिळून यायची.
हा
मला साड्या निघत नाही,
मी का साडी धुणारच नाही, तुझा नवरा येऊस तर माझा पोरग येऊस तर मी साडी धुणार नाही काय नाही, तसेच कपडे मोरीवर ठेवीन.
नका धू, काय खात्यात का काय मला, त्यांच्या त्यांना बी त्यांच्या आईची खोड माहिती, लय आई शहाणी.
हा मग मग आहे त्याला खोड माहिती, त्याला धुवायला लावीन, त्यालाच धुवायला लावीन.
हा लावा धुवायला, लावा धुवायला, तुमचा लेक आहे, मला काय करायचंय, धु धुईत बसन.
हा धुईत बसन. तुझं पण कसं ग उरफाटच कसं कवा बी तू सारखी भांडतीस बरं, का म्हणून भांडती तू?
का म्हणून नाही मला येड नाही लागलं भांडायला.
मग मला येड लागलंय का?
हा बघा तुमचं तुम्ही लागलं असन म्हणून सारखं पिसाळलेल्या कुत्रीवाणी असं चवताळून चवताळून अंगावर यायचं.
हा हा पिसाळ्या कुत्रीवाणी तुझ्या आईला अशीच बोलशील का तू? काय मी काय पिसाळी कुत्री आहे का?
माझ माझी आई अशी माझी आई माझी आई अशी बोलतच नाही, मेन पॉइंट, त्याच्यामुळे तिच्याकडे जायची गरजच नाही.
तुझी आई आहे का पिसाळी कुत्री? सांग बरं कशी बोलती मग?
आणि आपलं आपलं भांडण चालू ना तर आपल्या आपल्यामध्ये बोलायचं, माझ्या माझ्या माहेरचं काढायचं नाही, समजलं ना?
आणि मग तुझ्या आईला बोलल्यावर किती राग येतो तुला? हा कसं काढायचं नाही, माहेरचं काढायचं नाही?
का मी तुमच्या मी तुमच्या आईला बोलले का? मी बोलले तुमच्या आईला?
आता तुम्हाला तर बोलती ना, मग एवढं करून सवरून तुम्हाला बोलती, सकाळचं करू लागते तुला, गुराढोराचं करते, घरातलं करते, आणि आता गोड बोलून आले तरी तू तशीच करते बाय.
हा मग तुम्हाला बोलते.
कवा बी काजल कवा बी भांडती तू मला, का भांडती बरं?
काय केलं गुराढोराचं? मला येड लागले, माझ्या डोक्यात पाणी झाले म्हणून मी बांधते.
मग काय माहिती बाय, मी कशाला म्हणू तुला तशी?
हा
तसं म्हणल्यावर तर तू अजूनच सारखा गाव गोळा करशील.
गाव गोळा कर, मला नाही गाव गोळा करायची सवय आणि दार पुजायची बी.
हा तुला कशी सवय नाही बाई. आता शेजारी पाजारी तर सारखेच येत येत का नाही? आणि तुला आता मी काय किती गोडीत बोलले होते का नाही तुला?
मग कामासाठीच गोडीत बोलता ना, खायला नाही म्हण काजल हे केलंय खा ग, खायला नाही म्हणता येत, एकट्यापासून मग खात बसा तेव्हा नाही का म्हणता येत काजल खा ग, उपाशी असशील, सकाळपासून जेवली नाही, काम राहू दे जरा खाऊन घे मग काम.
आता तुला खायला आणलं तरी तू
तसं नाही, पहिल्यांदा काम करा तुमचे सगळे, आणि एखादा दिवस जर लवकर खाल्लं तर बाई ठॉ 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 अख्ख्या गावात बोबाटा करती.
अगं तुला कधी खाण्या की बोलले बी नाही काजल, आणि तुला खा म्हणलं की तू तोंड फुगवती आणि बसवती माझ्याकडं हे करून, आणि माझ्या बरं तर तू जेवत बी नाही.
मग
चल म्हणलं का नाही बाई, चल ग काजल मला जायची रानात, तू जेव मागून येतो. तू म्हणते गप, जणू काय ह्याच्या सारखं सारखं तुझ्या आपल्याला वाटतं बाई आपल्या लेकरू आहे, तुला बोलते मी, पण तू गपच माझ्या संग बोलते का?
काय नाही काय नाही, तुम्ही आताच उगाच ते पुदाक नका सांगू मला. हा
आता कशाचं पुदक बाई, पण तुला किती बोललं तरी तू तशीच करते काजल.
हा मग मी काय म्हणते, खाण्यापिण्या ह्याच्या त्याच्याकडे जायची गरजच नाही. तुम्हाला माझी साडी धुतलेली आवडत नाही ना, तुमचं तुम्ही सरळ जायचं आणि तुमचं तुम्ही रोज साडी धुवून टाकायची.
मग तुम्हाला म्हणायचं ना मी साडी धुणार नाही, तो मोरीवर कशाला नेली मग?
मग काय मग चट तुम्ही बघितल्यावर धुऊ सांगा, तुम्हाला डोळे नाहीत काय? हाय
आणि डोळे आहे तर मग तो धुवायची न्यायचीच नव्हती माझी, तिथं ठेवायची ना, तो कपडे धुवायलाच आणायचे नव्हते ना.
मला काय मला काय माहिती त्याच्यात कुणी उचलून टाकली, मी नाही बाबा आणली.
नाही बाई मला तुझं काय हीच होत नाही, मग तुला का काय वाटतं आणि कसं वाटतंय माझं?
नाही पटत ना माझं, माझं पटत नाही ना, सरळ स्वतःची कामं स्वतः करायची, मला सांगायची नाही.
हा आणि मग तुला कशासाठी करून आणलंय आम्ही, कशाला करून आणलंय म्हण?
मी मी काय मी काय कामधंद्यासाठी नाही केलेलं मला.
मग कशाला करत्यात सून, सून कशाला करत्यात?
हा सुन कशाला सून फक्त कामधंद्यालाच असते का?
आता मग आता तुला लेकी म्हणे सांभाळलं तरी तसंच, आणि कसं तो सासूच म्हणजे सासूच असते बोलून चालून.
हा मग सासू म्हणजे सासूच असते बोलून चालू.
हा
सुनाने किती जरी आईसारखी मा माया लावली ना तरी सासू ती सासूच.
आणि सासू नाही लावायचं लेकी सारखी माया, इकून आलं बोलायचं तिकून आलं बोलायचं, तरी तू फुगलेली, तू फुगलेलीच, कसं करायचं मग?
हा काय नाही काय नाही. हा मग सासू फुगती तेव्हा नाही दिसत का?
तू म्हणते सासू फुगली सासू फुगली, सासू कशी फुगन बरं? उगाचच फुगती का सासू?
नाही तुम्हाला फुगायचं माहितीच नाही, तुमच्याकडूनच शिकले मी कसं फुगायचं ती.
अग
आम्ही आम्ही किती जरी आवाज दिला, आते या की चहा प्यायला, आत्या या की इकडं, आते जे आते जे, बळतच तुम्हाला पाणी लावावं लागते प्रत्येक वेळेस. मग काय झालं सून फुगली एक दोन वेळेस तर तेव्हा नाही का तुम्हाला मग बोलता येत? आता लय सांगता.
आता कसं सांगत, आता तुला किती बोललं तरी तू कधी बी बोलतीच मग काजल अशी टाकून फेकून, तुझ्या आईला अशी बोलशील का ग?
मी माझ्या माझ्या आई अशी कुणाला बोलतच नाही ना.
हा
आख्या आख्या गावात तुमचा प्रचार आहे भांडखोर बाई म्हणून, उगाच नाही.
कशी नाही बोलत? हा माझा आई बाई सगळ्या गावाला सगळ्या गावाला भांडले, मग आता सुनाला भांडायला राहिले बाई.
हा बरोबर आहे, बरोबर, तेच बरोबर आहे.
हा तेच बरोबर आहे.
माझं मीच राय.
तुझं कसं बोल नाही मलाच काय कळत नाही. तुझ्या किती पुढं पुढं केलं तर तू तशीच करते बा सारखी. सा
मग अजून पुढं पुढं करा, ती तुमची साडी घ्या आणि धुवून टाका.
मी धुणारच नाही साडी, जेव्हा ती येईन ना माझा मुलगा तेव्हाच ती साडी धुईन आणि त्याला धुवायला लावीन आणि तुला धुवायला लावीन.
नका
बघ मी लावते का नाही.
बघ बघा मी बी कशी धुते, मी बी बरी आहे मी धुवीन इथं.
हा बरी नाही धुत. कशी नाही धुणार बरं?
का म्हणून धुवीन? जर माझ्या कामाला तुम्ही नाव ठेवता तर मी साडी काय म्हणून धुवीन?
आ तुझ्या कामाला कशाला नाव मग एवढं जात ना साबण निरमा, का ती जात नाही?
मग मग साबण निरमा जातो ना माझ्याकडून लय वायाला जातोय, मग तुम्ही जपून वापरायचं आणि जपून धुवायची साडी.
आता वापरला ना एवढा मोठा संसार परपंच करून दिला, जपूनच वापरला का बिगर जपल्याचा वापरला?
हा तुम्ही केला संसार आणि आम्ही जस काय हेच करतोय.
काय करतात मग ही काय असं साबणाचा विचार नाही काय नाही. एक साडी तू धुवायची टाकून दिली म्हणल्यावर कसा विचार केला ग?
बघितलं तुमचा लय संसार, हा लय आल्या मोठ्या संसार करणाऱ्या, लय बघितलं लय संसार करून दमल्या. एवढं मोठं भांडे घासले तर त्या भांड्याचं साबण पार मुरेपर्यंत पाणी भरायचं. हा आणि म्हणा की संसार केलाय, आणि आमची एक चून सुनाची एक चूक म्हणतात खपवून नाही घेतायत.
आता किती खपवून घ्यायच्या तुझ्या चुका?
अय काय झालं राय?
अरे कपडे हक माझी साडी तशीच धुवायची ठेवून दिली आणि ते आपले धुतलं आणि मग हे केलं, हक चालली घेऊन. आणि मी म्हणलं काजल का ग धुतली नाही? म्हणली धुवा तुमच्या हाताने.
काय रे तसं करते तू?
मी काय मुद्दाम नाही केलं, आता रोज मी धुवत नाही का त्यांच्या साड्या धुते. अहो पण मी काय म्हणते, मी साड्या धुते ह्यांच्या रोज बरोबर, मी कधी आतापर्यंत नाही म्हणलं का?
नाही उपकार करते काय रोज होती म्हणून?
आपण उपकार नाही करत, पण मी काय म्हणते एखादा माणूस काम करतोय ना, निदान त्या कामाला नावाजं तरी त्या कामाचं कौतुक तरी करा. हे अख्ख्या गावात सांगत फिरतात माझ्या सुनाला नीट साडी सुद्धा धुतायत, हे अशा दाखवत फिरतात, मग का धुवू मी सांगा बरं?
का म्हणले तू? काय म्हणले तिला? काय म्हणले का?
मी कधीच म्हणले नाही बाबा काय, मी कुठं जाते इथून बरं, इथून कुठंच जात नाही मी.
आता खोटं बोलू नका, उगाच बाया सांगत नाहीत मला.
अरे कोणी सांगितलं तुला? कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं म्हणजे त्या अलका आत्याला विचारा जाऊन कशा आलत्या इथं सांगायला, म्हणल्या तुझी सासू अशी अशी म्हणत होती बाया.
अरे तू का म्हणून तसं करते दुसऱ्याचं ऐकून? तुला माहित नाही का भावकी रावकी नुसते भांडणं लावाय असते?
मी काय आपण पण उगाचच कोण म्हणाल का?
तू आ- कानाने ऐकल्याशिवाय असं काय बी मध्येच बोलत जाऊ नका, तुला सांगतोय. लय बारा सांगितलं तुला ही बी.
मी लय वेळा त्यांचं ऐकून घेतलं, एकच बाई नाही म्हणली मला, चार चार बाया येऊन म्हणल्यात.
अगं काजल मी जात नाही कुठं, कुठंच जात नाही मी, माझ्या मुलीसारखी सांभाळते बाया तुला, पण तुझं
एक खोटं बोलन नाही नाही एक खोटं बोलन चार चार बाया खोटं बोलत्यान का?
कुठं जाते ते घर सोडून कुठं जाते?
कुठं जाते?
जातच नाहीत, जस काय त्यांना माहितीच नाही जायचं,
नाही तिला सगळं रानातला कामधंदा सोडून तेवढंच आहे, ह्याचं घर टेप त्याचं घर.
उगाच नाहीत म्हणत गावात भांडखोर बाई. मला आताशी कळले.
तू जरा नीट बोला सांगतोय का नाही लय सपकीन तुला नाही धुवायची तू तिकडं चल निघ.
जाऊ दे जाऊ दे,
नाही मग तिला कळत आहे का? का रे आता
असं असतं का तुला? किती का बाऱ्या सांगते तरी तू ऐकत नाही बाई. मी कुठं जात नाही घरदार सोडून.
हाल हाल तू हाल, तू तुझ्या आईला फोन करतो मी, तू हाल.
नाही धुवायची निघ.
हा
हा करा फोन.
एक काम कर, तेवढं ते खुरपून घे, मी बघतो तिच्याकडे काय आहे ते.
हा जाऊ दे, नको भांडण तांडण करू बाबा.
नाही तिला तो तिच्या आईला फोन करतो आणि बोलूनच घेतो मी, बघतो तिच्या एकदा सटा मिटवतो.